उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी ठाण्यातील खोपट ST बस आगाराला भेट देऊन तेथील कर्मचाऱ्यांना सुविधा मिळण्यासाठी काही सूचना केल्या होत्या. त्या सूचनांची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली आहे का हे पाहण्यासाठी आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ठाण्यातील खोपट आगाराला भेट दिली.
फेब्रुवारी रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठाणे आगाराला भेट दिली होती. त्यावेळेस इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण करण्यात आलं होतं आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर परिवहन सेवेचे सगळे प्रमुख पदाधिकारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना प्रामुख्यानं बस आगाराच्या व्यवस्थेसंदर्भात त्यांनी पाहणी केली आणि जे ST कामगार आहेत त्यांना पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था वगैरे व्यवस्थित आहे काही नाही याची पाहणी केली असता त्यांनी ताबडतोब त्यावेळेस पराग जैन आणि कुसेकर होते, त्यांना इन्स्ट्रक्शन दिले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी सेवा सर्वसामान्य परिवहनच्या कर्मचाऱ्यांना स्वच्छता हवी असते किंवा गरम पाणी हवं असतं किंवा स्वच्छतागृह एकदम स्वच्छ हवं असतं, त्यांना झोपण्याची व्यवस्था चांगली हवी असते, ह्या सुविधा उपलब्ध करून द्या. परंतु आज 10 महिने झाल्यानंतर सुद्धा दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की त्यातली काहीही पूर्तता झालेली नाही. सर्वसामान्य प्रवाशांना या ठिकाणी पिण्याला पाणीसुद्धा स्वच्छ दिलं जात नाही आहे. शौचालयाची अवस्था अतिशय वाईट आहे, महिलांच्या शौचालयाची अवस्था वाईट आहे, कर्मचाऱ्यांची आंघोळीची व्यवस्था <coughs> किंवा त्या ठिकाणी जे प्रसाधनगृह आहे गरम पाण्याची व्यवस्था नाही.